मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजूची चौकशी होते आणि ते माणसं तिथून निघून जातात. तर आता जी मंजू आहे ती आता खूप घाबरलेली असते. जाधव साहेब म्हणतात की तुम्ही कुणी काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. माझी नोकरी गेली तरी चालेल, पण मी तुम्हाला कुणाला सस्पेंड होऊन देणार नाही आहे, तुम्ही काळजी करू नका. भारती मावशी म्हणतात की हो ना, माझ्या मुलांचं शिक्षण मी कसं करायचं मग, मला जर सस्पेंड केलं तर खूप अवघड होईल, कारण की माझ्या मुलांचं अजून शिक्षण करायचं आहे मला, असं भारती मावशी म्हणतात. तर आता जाधव साहेब म्हणतात की भारती मावशी तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, फक्त खरं बोलायचं एवढं डोक्यात ठेवा, असं ते सांगतात. तर आता जे इकडं ते माणसं असतात पोलिसांचे ते कर्मचारी, त्यांची कमिटी आता ती तात्यासाहेबांच्या घरी येते आणि आता तात्यासाहेब तिथे बसलेले असतात आणि त्यांच्याकडे येतात आणि म्हणतात की काय केली का चौकशी मग पोलीस स्टेशनची? तर आता लगेच ते म्हणतात की हो केली आहे, आम्ही सगळ्यांची चौकशी केली आहे, पण कोणाच्या तोंडातून काही शब्द नाही निघाला. पण आता जी कॉन्स्टेबल मंजिरी वाघमारे आहे ना, तिच्या तोंडातून शब्द निघाला आहे. तिने सांगितलं आहे ह्या सगळ्या पाठीमागे तात्यासाहेब मोहितेंचा हात आहे, तुमच्यावर डाऊट आलाय असं वाटतंय, तुमच्याबद्दल तिला सगळं काही समजलंय असं आम्हाला वाटतंय. तर तात्यासाहेब म्हणतात काय, ह्या मंजिरीला मी सोडत नसतो, हिला माझ्याविषयी कसं समजलं ना काय माहिती. तर आता तिच्याकडे काही पुरावे आहेत का असं तात्यासाहेब विचारतात. तर ते माणसं म्हणतात की नाही, तिच्याकडे पुरावे तर काहीच नाही आहे, पण आम्ही तिला सांगितलंय तू असं त्यांच्यावर बळजबरी डाऊट नाही घेऊ शकत, नाही तर आम्ही तुला सस्पेंड करू असं आम्ही तिला सांगितलंय. आता बघू काय होतंय ते, पण जाधव साहेबांनी कुणाला सस्पेंड करून नाही दिलं असं म्हणतो. तर आता मंजूला सत्या पोलीस स्टेशन घरी न्यायला येतो आणि जाताना सत्या म्हणतो की चला वाघमारे आपण कॉफी घेऊयात, आणि ते एका ठिकाणी थांबतात, ते कॉफी पित असतात. तर आता सत्या म्हणतो की काय हो वाघमारे, कशाचा विचार करताय तुम्ही? तर मंजू म्हणते की काही नाही अरे, अरे ते माणसं आले होते आमची चौकशी करायला. तर मग सत्या म्हणतो की काय मग दिले का उत्तर तुम्ही? तर आता लगेच मंजू म्हणते की हो, त्यांना सगळी खरी उत्तर द्यायची होती. आणि आता मंजू सत्या म्हणतो की मग दिले का उत्तर, तुम्ही काय उत्तर दिलं त्यांना? तर मंजूला आठवतं ती तात्यासाहेबांचं सांगितलंय नाव तिने, तिथे पूर्ण घाबरून गेलेली असते. ती म्हणते की काय नाही रे सत्या, मी जेवढं सांगता येईल तेवढं सांगितलंय त्यांना. तर सत्या म्हणतो की एवढं काय घाबरायचं नाही वाघमारे, जे काय खरं आहे ना ते सांगत जा तुम्ही, असं म्हणतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.